बैलपोळ्याच्या मिरवणुकीवर झालेल्या दगडफेक प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून एकतर्फी कारवाई झाल्याच्या निषेधार्थ सोमवारी हिंदुत्ववादी संघटनांनी बंद पुकारला. शैक्षणिक संस्थांसह किरकोळ विक्रेतेही खामगाव बंदमध्ये सहभागी झाले. सोमवारी मस्तान चौकसह मुख्य रस्त्यावरही शुकशुकाट दिसून आला. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व सेवा बंद ठेवण्यात आल्या. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने सकाळी 10 वाजता शहरातून कारवाईच्या निषेधार्थ रॅली काढण्यात आली. पोळ्याच्या दिवशी बैलाच्या छेडखानीतून दोन गटात वाद उद्भवला होता. या वादातून दोन्ही गटांकडून दगडफेक करण्यात आली. या घटनेचा तपास चुकीच्या दिशेने करीत निरपराधांवर कारवाई केली. ही कारवाई मागे घेण्यात यावी, दगडफेक झाल्याच्या कारणाचा शोध घेण्यात यावा, त्याचप्रमाणे घडलेल्या घटनेला जबाबदार असलेल्या 3 पोलीस अधिकाऱ्यांना गणेशोत्सव काळात शहराबाहेर ठेवण्यात यावे, गणेशोत्सव काळात जबाबदार आणि चांगल्या अधिकाऱ्यांची खामगावात नियुक्ती करण्यात यावी, यासह आदी मागण्यांच्या निषेधार्थ खामगाव शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळी 10 वाजता शहराच्या विविध भागात हिंदुत्ववादी संघटनांकडून शहरातील मुख्य रस्त्यावरील रॅली काढण्यात आली. या रॅलीचे नेतृत्व ॲडव्होकेट आकाश पुंडकर यांनी केले. गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी या रॅलीत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ही रॅली गांधी चौक येथून प्रारंभ होऊन बारदरी काँग्रेस भवन, बस स्टँड, चांदवारी होत दामाजी चौक, केडिया टर्निंग, भुसावल चौक, मेन रोड, जगदंबा चौक, मोहन चौक होऊन परत गांधी चौक येथे समाप्त करण्यात आली. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.